विविध ठिकाणी दौऱ्यावर होते. पाहणी दौरा त्यांनी केलेला आहे. कृषी मंत्री पोहोचले होते जालन्यामध्ये. त्यांनी jalna जिल्ह्यामध्ये पाहणी केली आणि यावेळी कृषी मंत्र्यांना स्थानिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. पंचनाम्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे असं त्यांनी म्हटलं. पंचनामे करताना दुजाभाव करू नका असा सल्लाही त्यांनी अधिकाऱ्यांना दिलाय. आपत्ती असली तरी या माध्यमातून पुण्य कमावण्याची संधी परमेश्वराने दिली आहे असं सांगत तातडीने पंचनामे करण्यासाठी अधिकाऱ्यांना भावनिक साथ त्यांनी घातली.
मी तुम्हाला एवढं सांगतो की एक एकराचं सुद्धा ज्याचं नुकसान झालंय त्याचं एक एकराचं क्षेत्र सुद्धा दहा गुंठ्याचं पण क्षेत्र राहणार नाही. सगळ्याचे पंचनामे करून सगळ्याला नुकसान भरपाई दीपावलीच्या अगोदर दिली जाईल. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकऱ्यांची शेतकरी खूप अडचणीत आहे. कधी गारपीट होती, कधी अतिवृष्टी होती, कधी दुष्काळ पडतोय. त्यामुळं या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री निश्चित प्रकारे, मी तुम्हाला एवढं जास्त काय सांगत नाही, पण योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
आणि कृषी मंत्र्यांप्रमाणेच अन्य मंत्रीही पोहोचलेले होते पाहणी करता. मंत्री पंकजा मुंडे देखील पाहणी दौऱ्यासाठी पोहोचले आणि यावेळी महिलांनी त्यांच्याशी संवाद साधला आणि महिला काहीशा भावनिक झाल्याचं देखील पाहायला मिळालं. नुकसानग्रस्त गावांमध्ये पंकजा मुंडेंनी पाहणी केली. जालन्यातल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या घनसावंगी तालुक्यातल्या जांब समर्थ, कुंभार पिंपळगाव, चिंचोली गावात पंकजा मुंडे पोहोचल्या. शेतशिवारात जाऊन त्यांनी नुकसानाची पाहणी केली. या भागात झालेल्या मुसळधार पावसामुळे कापूस, सोयाबीनसह अनेक पिकं उद्ध्वस्त झाली. यावेळी काही महिलांना आपली व्यथा मांडताना अश्रू अनावर झाले. जालन्यानंतर बीडमध्ये गोदावरी नदीकाठच्या गावांमध्ये जाऊन पंकजा मुंडे यांनी आढावा घेतलाय. यावेळी त्यांच्यासोबत प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. दरम्यान या संकटात शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असं म्हणत गावांचं नुकसानग्रस्त या गावांचं लवकरात लवकर पुनर्वसन करू असं आश्वासनही पंकजा मुंडेंनी दिलंय.